नमस्कार मित्रांनो, स्त्री तुझी व्यथा या सिरीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची कथा आहे तुलाच लढायचं आहे. आजचा दिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण जर आजचं प्रेझेंटेशन क्लायंटला आवडलं तर वीणाच्या त्या प्रोजेक्टसाठी निवड होणार होती आणि त्यामुळे तिचं प्रमोशन होऊन पगारसुद्धा डबल होणार होता. म्हणून रात्रभर जागरण करून तिने आपल्या प्रेझेंटेशनची PPT तयार केली होती. सकाळी सुद्धा ती झोपेतच उठली आणि तिने तसंच घाईत स्वतःचं आवरून आपल्या नवऱ्याला अविनाशला स्वराची तिच्या मुलीची तयारी करून स्कूलला पाठवायला सांगून कसंबसं स्वतःचं आवरून आणि त्यांच्यासाठी नाश्ता बनवून, पण स्वतः मात्र नाश्ता न करताच आपला लॅपटॉप खांद्याला अडकवून घाईघाईने वीणा आपल्या घराबाहेर पडली. तिने उभं राहून ऑटोची खूप वाट पाहिली. त्यात उशीर करून चालणार नव्हतं, म्हणून ऑटो मिळत नाहीयेत हे पाहून तिने आपला मोर्चा बसकडे वळवला. पण हाय रे, तिथे सुद्धा खूपच गर्दी होती. शेवटी एक बस सोडल्यावर आता काहीही झालं तरी मला आतमध्ये चढावंच लागेल असा विचार करून ती गर्दीने खचून भरलेल्या बसमध्ये शिरली. बसायला जागा मिळण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे ती उभी राहिली. सरका सरका, हळूहळू पुढे चला असा कंडक्टरचा ओरडा ऐकत ऐकत जागा मिळेल तसं ती कशीबशी थोडीफार पुढे सरकली. आणखी पुढे जाणं मात्र शक्यच नव्हतं, म्हणून ती एके ठिकाणी जागा बघून थांबली. आणि अगदी काही मिनिटातच तिला जाणवलं, काहीतरी किळसवाणे घडतंय, काहीतरी असं जाणवत आहे जे घाणेरडे आणि चुकीचे आहे. तिने मागे वळून पाहिलं तर तिच्या मागे तिला खेटून उभा असलेला कुणीतरी तो दलिंडर घाणेरड्या वृत्तीचा माणूस गर्दीचा गैरफायदा घेतोय. तिला मागून स्पर्श करून त्याचा तो भाग तिला घासतोय. तिला एकदम शिशारी येऊन ती एकदम सुन्न पडली. आता काय करावं? त्याच्या कानशिलात भडकववी का? या विचारानं ती अजूनच अस्वस्थ झाली. तिच्या हातापायांना घाम फुटू लागला. तिला पुढे जात येत नव्हतं आणि तो घाणेरडा माणूस तिच्याकडे अजूनच घाण नजरेने पाहत होता. तिला खूपच असहाय्य झालं आणि तिच्या कानावर काही शब्द पडले. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी. आणि त्याबरोबर तिच्यात दुर्गा संचारली आणि तिने मागे वळून सणकून त्याच्या कानाखाली वाजवली. तसं सगळी लोकं ते दोघांकडे पाहू लागली. काय झालं, काय झालं? लोकं आजूबाजूला कुजबुजू लागली. तसं कंडक्टर पुढे आला आणि थरथरणाऱ्या वीणाकडे पाहून त्याने विचारलं, काय झालं मॅडम? हा माणूस गर्दीचा फायदा घेऊन मला नको तिथे स्पर्श करतोय. एवढं बोलून मागचा पुढचा विचार न करता तिने त्याची कॉलर पकडून त्याला जाब विचारला, काय रे, तुझ्या घरात आई बहीण नाही का जे इथे रस्त्यावर पोरींना छेडतोस? असं म्हणून तिने अजून एक त्याच्यात दिली. तिचं ते रौद्ररूप पाहून अजून दोघी तिघी उठल्या आणि त्यांनी सुद्धा त्याला एक एक फटका दिला. त्यातली एक म्हणाली, ताई तुमच्यामुळे आम्हाला हिंमत आली. हा माणूस नेहमीच गर्दीचा फायदा घेऊन असं करत असतो, पण बोलण्याची हिंमत नव्हती म्हणून सहन केलं, पण आता यापुढे नाही.
ह्याला पोलिसांच्या ताब्यात द्या, आजूबाजूची लोकं बोलू लागली. तसं घाबरून गर्दीला बाजूला सारत चालत्या बसमधून स्वतःच उतरून तो पळून गेला. वीणाचं त्या सगळ्यांनी कौतुक केलं. ती विचारात पडली. कितीतरी लोकं गर्दीचा फायदा घेतात आणि अशी ही किळसवाणी कृत्य करतात. काही जणी बोलतात तर काही जणी शांत बसतात. पण आपण शांत बसतो म्हणून हे घडतं का? आताही मी आवाज उठवला म्हणून बाकीचे पुढे आले. मी पण शांत बसली असती तर त्याची हिंमत अजूनच वाढली असती ना? विचारातच तिचा स्टॉप आला तसा ती शांतपणे त्या बसमधून उतरली. जोपर्यंत आपण स्वतः होणाऱ्या अन्यायाला विरोध करत नाहीत तोपर्यंत या राक्षसांचा असंच फावणार आहे. तेव्हा तलवार तुलाच उचलायची आहे आणि त्यांना आता कापायचं आहे, कारण इथे पावला पावलावर हैवान टपले आहेत. तेव्हा लढायचं तुलाच आहे आणि जिंकायचं सुद्धा तुलाच. तेव्हा झाशीची राणी हो, बार्बी डॉल होण्याची वेळ गेली आता. समाप्त.